करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपला जन्म झालेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला कुटुंब आणि नातं हे प्राप्त झालेलं आहे. नात्यांमध्ये कधी दुरावा असतो, कधी आपल्यातला बघा प्रत्यक्षपणे सत्य बाहेर येतं, पण ते ओळखायचं कसं? समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे कुटुंब आणि नातं आपल्या जन्मा अगोदर बघा प्रत्यक्षपणे निसर्ग संपूर्णपणे बनवलेला आहे, त्याचप्रमाणे आपला जन्म झाला त्यावेळी आपल्याला कुटुंब आणि नातं हे प्राप्त झालेलं आहे. विचार करायचं, परंतु मनामध्ये पाहायला गेलो तर नात्यांची दोरी फार नाजूक असते. नातं टिकवायचं सोपं नाही हो. एखादा शब्द जर आपल्या मुखातून वाईट निघाला ना, तर समोरील व्यक्ती आपल्या तोंडाकडे पाहत सुद्धा नाही. आणि एकदा का नाती तुटली ना, परत ती जोडता येत नाही. खूप वेळ जातो, खूप आयुष्य निघून जातो. परंतु कधी कधी असं होतं की समोरील व्यक्ती निघून जाते किंवा आपला देह निघून जातो, तरीसुद्धा त्या व्यक्तीशी आपलं बोलणं होत नाही. मग विचार करा, नातं टिकवण्यासाठी जबाबदारी का महत्त्वाची? कारण नातं टिकवण्यासाठी जबाबदारी दोघांची असते. एकाचं चुकलं तर दुसऱ्याने बघा प्रत्यक्षपणे माफ करायला हवं, बरोबर की नाही? परंतु आपण सहजासहजी कोणाचं ऐकून घेत नाही. आपण बघा प्रत्यक्ष समोरील व्यक्ती आपल्याला स्वारी बोलते, माफ कर म्हणते, तरीसुद्धा आपण प्रत्यक्षपणे झाडावरती असलेल्या बघा फुलं असतात बघा, फुलांचा भाग सुंदरपणे दिलेला आहे. जोपर्यंत फूल त्या झाडावर आहे तोपर्यंत त्या फुलाला शोभा आहे, परंतु त्या फुलांच्या पाकळ्या जमिनीवर ज्यावेळी पडतात त्यावेळी त्या फुलाला किंमत नाही, त्या पाकळ्यांना सुद्धा किंमत नाही. कारण ते फूल पुन्हा एकदा काय झालं, कोमेजून जातं, कारण त्याच्या पाकळ्या पडलेल्या आहेत, बरोबर की नाही? पुन्हा त्या जोडता येणार नाही आहेत.
म्हणून विचार करा, मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाही. एकदा का बघा प्रत्यक्षात आपण एखाद्याला काम सांगितलं किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्याला काम सांगितलं, त्यांचं जर आपण ऐकलं नाही ना, तर ती समोरील व्यक्ती वयाने मानाने मोठे असतील, परंतु प्रत्यक्षात पुन्हा आपल्याला ते काम सांगणारच नाही, कुठलेही असू दे, कारण आपला स्वभाव त्यांना माहीत पडलेला असतो. विचार करा, म्हणून आपला स्वभाव कसा असला पाहिजे, नात्यांमधील खरं प्रेम कसं ओळखायला हवं, जगण्याचा आनंद, आयुष्यातला प्रत्येक आनंद कसा प्राप्त होईल, कसा जगता येईल. कारण ज्याप्रमाणे परिस्थिती अशी निर्माण करू नका जेणेकरून प्रत्यक्षात बघा सुखदुःखाला सुद्धा आपले कुटुंब आणि नातेवाईक आपल्या जवळ येत नसतात. आपण त्यांना फोन करतो, बोलावतो, परंतु ते आपल्याला आपल्या कार्यक्रमात किंवा एखाद्या दुःखामध्ये सामील होत नाही. कारण त्यावेळी ते कॉल करून सांगतील की मला वेळ नाहीये. म्हणून आपला विश्वास नाही तर आपला आत्मविश्वास हा उत्तमतेने असला पाहिजे, भक्कम असला पाहिजे. कारण जी आपल्यावर परिस्थिती आलेली आहे ती परिस्थिती संपूर्णपणे बदलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये सुद्धा आहे, परंतु आपण एकमेकांवर अवलंबून राहतो. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत साथ देता आली पाहिजे, मग वेळ खराब असो किंवा चांगली. आता देवाशी नातं जोडणं बघा, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुखात ज्याने जन्माला घातलंय त्याचं स्मरण आपल्या मुखामध्ये असलंच पाहिजे. का सांगितलेलं आहे, वेळ चांगली असो किंवा वाईट, परंतु हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. का सांगितलेलं आहे? कारण ज्याने चोच दिलेली आहे त्याने दाण्याची सोय करून ठेवलेली आहे. आपण एखादं क्षेत्र निवडला, त्या क्षेत्रामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला गुरूंचं मार्गदर्शन प्राप्त होतं. आपल्याला काय करायचं आहे, यानंतर पुढे स्टेप काय आहे ते आपल्याला गुरु सांगत असतात. परंतु आयुष्य कसं जगायचं हे मात्र जा सद्गुरूशी शरण.
बरोबर की नाही? म्हणून आपण एकरूप असलो पाहिजे. आपलं काय होतं की आपला देह संपूर्णपणे तळ्यात मळ्यात असतो. ऐक त्याचं ऐक आणि शेवटी आपण तोंडावर पडतो. म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या चरणाशी असलं पाहिजे. कधी कधी आपलीच माणसं आपल्या बघा प्रत्यक्षपणे काळजाला लागेल, हृदयाला स्पर्श होऊन जाईल असं बोलत असतात. मग आपल्याला त्या गोष्टीचा खूप राग येत असतो. परंतु खरं पाहिलं तर चूक आपलीच असते, कारण आपली माणसं न बोलता आपल्याला समजून घेतात. आणि आता आपली माणसंच बघा प्रत्यक्षपणे परक्यासारखं वाटायला लागली इथे. असं का? ज्याप्रमाणे मुलगा आईशी बोलत नाही, आई मुलाशी बोलत नाही, मुलगी वडिलांशी बोलत नाही, वडील मुलींशी बोलत नाही, असं का होत होत चाललेलं आहे? का नातेसंबंध दूरवर पसरलेले आहेत? कलियुग आहे. या युगामध्ये प्रत्यक्षपणे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव भव शिकवण असताना सुद्धा आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपण आपल्या नात्यांमध्ये शेवटी दुरावा निर्माण करत असतो. मग आपण इतरांना का दोष द्यावा हो? विचार करा. आपण लोकांची संपूर्णपणे कहाणी ऐकतो. त्यांची कहाणी ऐकताना आपण बघा, जसं टी व्हीवर एखादा कार्यक्रम लागला आणि त्या कार्यक्रमामध्ये एखादी जाहिरात आली, ॲडव्हर्टाइजमेंट आली किंवा एखादी लाईट गेली असेल, तेव्हा आपल्याला कसं तरी वाटतं ना. तसंच आहे, लोकांची रडकथा कहाणी ऐकायला आपल्याला खूप मजा वाटते, पण कोणी बोलवायला आलं ना किंवा एखाद्या गोष्ट एखाद्या वेळी जर कोणी सांगितलं नाही ना, आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. परंतु जी खरी परिस्थिती आहे, आयुष्य कसं जगायचं आहे ह्यावर जर आपण विश्वास ठेवला, यावर जर आपण वेळ दिला ना, तर आपल्याला कोणीच अडवू शकत नाही. परंतु ज्यांना जगता येतं ना, ते कोणत्याही सुविधाशिवाय सुद्धा जगू शकतात आणि त्यांच्यामध्ये प्रसन्नता दिसून येऊ शकते. परंतु ज्यांना जगताच येत नाही ते सर्व सोयीसुविधा असून सुद्धा दुःखीच दिसणार आणि कारणं शोधत बसणार. बरोबर ना? म्हणून दुसऱ्याच्या वेदनेची ज्याप्रमाणे बघा एखाद्याला वेदना झाली ज्याला वेदना झालेली आहे त्यालाच बघा प्रत्यक्षपणे आपण एखाद्या वेळी खेळत असतो, खेळताना दुखापत झाली तर आपल्यालाच ती कळ सोसावी लागते. त्याचप्रमाणे दुसऱ्याला झालेल्या वेदनाची कळ ही आपल्याला कशी समजणार? ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळे ना. म्हणून कोणी आपल्याला येतं ज्याप्रमाणे सल्ले देऊन निघून जातो, मग त्यामध्ये संपूर्णपणे आपली अक्कल कमी होत जाते. कारण कोणीतरी येतं आपल्याला सांगायला, परंतु त्यातून सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. आपण कधीही वाईट घ्यायचं नाहीये की कोण व्यक्ती येते, लहान असो किंवा मोठी असो, त्यातून निष्कर्ष शोधता शोधता आला पाहिजे, तरच आपल्याला त्या जीवनाचा खरा आनंद पाहता येईल, अनुभवता येईल. परंतु जर आपण एखाद्या वेळी लहान असो किंवा मोठा असो, जर आपण त्याला उद्धटपणे बोललो तर नातं तुटलंच म्हणून समजायचं. ज्या दिवसापासून आपण इतरांचा दोष शोधणं थांबवू शकतो ना, त्याच दिवसापासून समजावं आपण सुख आणि समाधानाच्या मार्गावर चालू लागलोय. आपण दुसऱ्यांच्या चुका अजूनपर्यंत शोधत बसलोय, दुसऱ्यांचे दोष आपण बघा लिस्ट काढत असतो, परंतु आपण आपले दोष लपवत असतो. आपण आपले फक्त गुण दाखवतो, आपण आपला चांगुलपणा दाखवतो, आपण आपला मीपणा दाखवतो, पण शेवटी मीपणा आपल्या अंगाशीच येतो. मग आपण सुखसमाधानाच्या मार्गावर केव्हा येऊ? मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. कारण आयुष्यात मागं वळून पाहणं अनुभव देत असतं, पण पुढे पाहून प्रत्यक्षपणे आपल्याला आशाच प्राप्त होत असते. आता विचार करा, आपण आपला भूतकाळ संपूर्णपणे अनुभवलाय, मागे काय काय गोष्टी घडल्यात ते आपल्याला सांगता येतील. वर्तमान काळ आता आपला चालू आहे, परंतु भविष्यात पुढे काय होणार आहे याचं आपल्याला काहीही बघा प्रत्यक्षपणे मार्ग मिळत नाही किंवा त्याचा पुरावासुद्धा नाही आहे की पुढे काय होणार आहे. तरीसुद्धा म्हणाले आपला वर्तमान काळ जर उत्तमाचा असेल तर भविष्याची चिंता करू नकोस.
ज्याप्रमाणे विश्वास आणि आत्मविश्वास, त्याचप्रमाणे विचारसुद्धा चांगले विचार आणि वाईट विचार हे उत्तमच असले पाहिजे. खऱ्या नात्याचं सौंदर्य हे एकमेकांच्या चुका सहन करण्यात असतं. कारण जर मनुष्य कमतरता शोधत बसला असता ना, तर तो जगात एकटाच राहिला असता. आता कोणाच्या चुका आपण शोधत बसतो? आपण आपल्या मित्राच्या कधी चुका नाही शोधणार. जो आपला शत्रू आहे ना, त्याच्या नक्की दोष चुका शोधत बसणार. परंतु त्याच्याकडून तरी का अपेक्षा करावी? त्याने असं काय केलेलं आहे? तो आपला शत्रू केव्हा झालेला आहे? ज्यावेळी आपलं दोघांचं नातं परस्पर विरोधी बघा प्रत्यक्षपणे एखाद्या क्षुल्लक कारणावरून तुतुमयमय झालं, त्यामुळे तो आपला दुश्मन झाला आणि प्रत्येक गोष्टी आपल्याला त्याच्या वाईट वाटू लागल्या. एक दिवस तो आपला मित्र होताच, परंतु क्षुल्लक कारणावरून तो आपला दुश्मन झाला ना. मग विचार करा, डाग कोणाला लागला, कोणासाठी आपण कार्य केलं होतं? म्हणून आयुष्यात असा विचार ठेवा, जे हरवलंय त्यांचं दुःख नको, परंतु जे भेटणार आहे, जे मिळणार आहे त्यामध्ये कमतरता नसावी. कारण जीवनामध्ये आनंद, सुख, समाधान कशामध्ये आपल्याला मिळणार नाहीये, तर मिळेल ते फक्त आपल्याला जी आपण मेहनत करणार आहोत, कष्ट करणार आहोत, त्या कष्टाचं फळ. कारण मरण कोणाला चुकलेलं नाहीये. जन्म आहे म्हणजे मृत्यू आहे, जगणं आहे म्हणजे मरण आहे. ते फुकट मिळाले आहे म्हणून आयुष्य कसंही उधळायचं नाही ना. कारण आयुष्याची रत्नपेटी माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.